शुभप्रभात, स्वागत आहे तुमचं माझ्या गरम मसाला या चॅनलमध्ये. आणि आज मी बनवणार आहे पनीर फ्राईड मोमोज. चला मग किचनमध्ये या खायला. चला तर मग हे बघा एवढे छान दिसत आहेत आपले मोमोज. चला बनवूया. तर त्यासाठी लागणार आहे मैदा घेतला आहे मी, साधारण अर्धा किलो मैदा आहे आणि तो चाळणीने चाळून घेत आहे व्यवस्थित. हे बघा अशा प्रकारे चाळून घेतलेला आहे मी. आणि त्यानंतर त्यामध्ये मीठ ॲड करणार आहे आणि ते चांगलं मळून घेणार आहे पीठ. आणि जास्त सॉफ्टही नाही आणि जास्त हार्डही नाही, असं नॉर्मल एकदम आपण गव्हाचं पीठ मळतो तसं सेम मळून घ्यायचं आहे आणि ते मळून साईडला ठेवून द्यायचं आहे. ही जी रेसिपी आहे, हे मोमोज आहेत ते खूप छान लागतात. नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा कसे झाले आहेत ते. जेव्हा मी बनवले तेव्हा मला तर खूप जास्त आवडले. मला स्टीमपेक्षाही जास्त फ्राईड मोमोज आवडले, एवढे छान लागले ते. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि मस्त लागतं एकदम कुरकुरीत. आपण त्यामध्ये अजून व्हरायटी पण मी दाखवणार आहे नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही आपले व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग हे बघा पीठ मळून घेतलेलं आहे मी व्यवस्थित आणि त्याला तेलाचा थोडासा हात लावून ते साईडला ठेवून देणार आहे मी 10 ते 15 मिनिटासाठी साधारण. हे बघा अशा प्रकारे मी मळून घेतलेला आहे. मैदा हा लवकर मळला जातो, त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे बघा मळून ठेवून द्यायचा आहे तो साईडला. त्यानंतर आपल्याला त्यासाठी लागणार आहे थोडंसं अद्रक आणि लसूण. तर ते मी सोलून घेतलेले आहे लसूण. तर त्याच्या साधारण 4 ते 5 पाकळ्या घेतलेला आहे मी आणि 1 इंच अद्रक घेतलेला आहे, ते खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेलं आहे. कारण थोडंसं असल्याने ते मिक्सरमध्ये होत नाही बारीक, म्हणून मी खलबत्त्यामध्ये केलेलं आहे आणि त्याची टेस्ट पण जरा वेगळी येते. त्यानंतर पनीर घेतलेलं आहे मी, साधारण 200 ग्रॅम पनीर आहे हे आणि ते मी कुस्करून घेते आहे व्यवस्थित एकदम. किसणीने पण बारीक करू शकतो, पण ते एकदमच जास्त बारीक होतं म्हणून मी किसणी नाही केलं आहे, ते फक्त हाताने कुस्करून घेतलेलं आहे. हे बघा थोडं थोडं करून सर्व पनीर जे आहे ते मी कुस्करून घेते हाताने. आणि त्यानंतर आपल्याला गाजर, कांदा आणि कोथिंबीर लागणार आहे, तर ते मी बारीक कट करून घेतलेले आहे. आणि गाजर जे आहे ते कट नाही केले, ते किसून घेतलेले आहे, कारण गाजर थोडा शिजायला वेळ लागतो किंवा तळल्यानंतर ते थोडं कच्चे राहू नये म्हणून मी ते किसून घेतलेले आहे. नंतर जे पनीर आहे त्यामध्ये अद्रक लसूणची जी पेस्ट केलेली आहे मी ती त्यामध्ये टाकलेली आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी. त्यानंतर कांदा त्यामध्ये टाकायचा आहे आणि कांदाही बारीक केलेला आहे मी, कट करून घेतलेला आहे. नंतर किसलेलं जे गाजर आहे ते त्यामध्ये टाकलेलं आहे आणि बारीक कोथिंबीर चिरलेली आहे ती पण त्यामध्ये टाकलेली आहे मी. हे बघा अशा प्रकारे. नंतर ते मिक्स करून घेते व्यवस्थित.
आणि मिक्स केल्यानंतर हे बघा अशा प्रकारे किती छान कलर दिसतो आहे तो. नंतर त्यामध्ये मी ब्लॅक पेपर पावडर टाकलेली आहे, काळी मिरी पावडर. त्यानंतर थोडंसं मीठ अजून थोडंसं ॲड करायचं. त्यानंतर ऑरिगॅनो टाकलेला आहे मी त्यामध्ये. त्याची टेस्ट जरा छान येते आणि वेगळी लागते म्हणून मी ऑरिगॅनो त्यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर जसे मी स्टीम मोमोज केले होते, जसा हवा तसा शेप तुम्ही पण देऊ शकता तसंच. तर त्याच प्रकारे मी हे करून दाखवते आहे. आपले मोमोजचा जो शेप आहे तो करून घेते आहे. त्यासाठी पारी लाटून घेते मी त्याची. हे बघा, त्याची थोडीशी पातळच लाटायची आहे, कारण आपल्याला हे तळायचे आहेत ना, त्यासाठी. स्टीम असेल तर ते जाड ठेवले तरी चालतात, पण पातळ केले ते जास्त कुरकुरीत लागतात तळल्यानंतर. म्हणून जे तळणार आहोत आपण फ्राईड मोमोज, त्यासाठी पातळच पारी हवी. हे बघा अशा प्रकारे मी त्याचा शेप दिलेला आहे आणि असे सर्व बनवून घेणार आहे मी. हे बघा अशा प्रकारे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही दुसरा शेप, मोदकाचा पण शेप देऊ शकतात. हे बघा नंतर दुसरी पण हे भरून दाखवते आहे मी, दुसरा पण शेप देऊ शकतात, पण पातळ त्याची पारी ठेवा, कारण ते तळल्यानंतर मध्ये कच्चं राहू नये म्हणून. हे बघा अशा प्रकारे मी सर्व मोमोज जे आहेत ते बनवून घेतलेले आहेत आणि ते आता आपण फ्राय करून घेऊयात. मोमोजला थोडंसं पीठ लावायचं बनवताना, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाही. त्यानंतर कढई घेतलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, थोडं म्हणजे तळण्यापुरतं. हे बघा तेल गरम झालेलं आहे. नंतर त्यामध्ये एक एक करून मी जेवढे त्यामध्ये मोमोज बसणार आहे ते त्यामध्ये पूर्ण मी ते टाकणार आहे. साधा 5 ते 6 मोमोज तरी त्यामध्ये बसणार आहे, तर तेवढे मी सगळे टाकणार आहे. आणि गॅस जो आहे तो मीडियम ठेवणार आहे, हाय फ्लेम नाही करणार त्याची, कारण जर हाय फ्लेम ठेवली तर ते वरतून होणार पण ते आतमध्ये कच्चे राहणार, त्यामुळे तसं नाही करायचं आहे. मीडियम गॅसवरतीच थोडा वेळ लागला तरी चालेल, पण मीडियम गॅसवरतीच आपल्याला ते तळून घ्यायचे आहे आणि एकदम कुरकुरीत आणि सोनेरी कलर त्याचा होईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे आहे आपले मोमोज. हे बघा थोडंसं पीठ लावल्याने ते चिटकतही नाही. आणि हे बघा असे एकदम सुटसुटीत आपले मोमोज जे आहेत ते झालेले आहेत आणि ते आता तळून घ्यायचे आहे मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत. हे बघा सोनेरी कलर थोडासा आला की नंतर ते आपण काढून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे. गॅस माझा स्लो आहे, स्लो म्हणजे मीडियम आहे, त्यामुळे हे बघा थोडासा वेळ लागलेला आहे, 5 मिनिट लागले असतील साधारण. तर मी व्यवस्थित तळून घेतलेले आहे आणि ते आता बाहेर काढून घेते आहे एक एक करून. आणि आता ते शेजवान सॉस किंवा आपण जी चायनीजची चटणी असते त्याच्यासोबत किंवा मेयोनीजसोबत खाऊ शकता तुम्ही आणि खूप छान लागतात. मला तर खूप जास्त आवडले होते फ्राईड मोमोज घरचे, बाहेरचे मी खाल्लेले नाही अजून. तर हे छान लागतात, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा कसे झाले. भेटूया नवीन.